नमस्कार फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि हा माझा पहिला ब्लॉग आहे. दिवसभरात मी काय करते ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आज. तर बाहेर जाऊन बघते तर पक्ष्यांची किलबिल छान वाटत होती आणि थंडगार वातावरण होतं. एक तर घरामध्ये एवढं उकळल्यासारखं होत होतं, हवासुद्धा येत नव्हती ना काही नाही. मग लवकरच जाग आली तर म्हटलं आज ब्लॉगिंग स्टार्ट करून द्यायची. तर 7:30 वाजले होते. त्यानंतर मी झोप काही डोळ्यातून जातच नव्हती, तर मग म्हटलं थंडगार पाण्याने मस्त चेहरा धुवायचा. जेव्हा मी थंडगार पाणी चेहऱ्यावर मारलं त्यावेळेस एवढी भारी म्हणजे अशी फिलिंग आली. खरंच सकाळी उठण्याचे फायदे खूप आहेत. मला पण ते रिअलाईज झालं की सकाळी उठल्याने दिवसाची सुरुवात पण छान होते आणि अख्खा दिवस पण खूप मस्त जाते. आणि त्यानंतर मस्त ब्रश वगैरे केला, पाणी वगैरे पिली, गरम पाणी करून, म्हणजे माझ्या मैत्रिणीने मला सजेस्ट केलं होतं की गरम पाणी पीत जा, त्यामुळे पोटाची चरबी वगैरे पोट वगैरे थोडं कमी होते आणि एक्सरसाइज करायला चालू कर, कारण माझं वजन खूप वाढलेलं आहे.
सकाळी सकाळी चेहरा धुतल्यानंतर थंडगार पाण्याने एवढं छान वाटतंय ना.
त्यानंतर म्हटलं बरं ट्राय करून बघू आपण. मग गरम पाणी वगैरे पिली आणि मी पाणी बहुतांश खाली पिऊन बसूनच पिते आणि हे माझ्या सर्व मैत्रिणींना माहीत आहे आणि मी त्यांनाही तेच सजेस्ट करते की खाली बसून पाणी पिया म्हणून. मग निघाली बाहेर जाण्यासाठी, ते कामावरून येणारच होते सकाळी, तर मग म्हटलं त्यांना त्यांच्यासोबतच परत रिटर्न यायचं. मग थोडंसं फिरली वगैरे, तर तिथं आमच्या शेजारी एक म्हणजे थोडीशी अशी वाडी असते ना, गावाकडे कशी असते तसं आहे, तर तिथं गेले.
हा ना, कोण ना कोणी सोबत पाहिजेच.
तिथून दोन हिरव्या कांद्याच्या पाती आहे ना, तर त्याच्या जुड्या घेऊन आली दोन. त्यानंतर घरी आल्यानंतर दोघांसाठी मक्याचं कणीस उकळलं आणि त्याचा नाश्ता केला. मग ते त्यांना म्हटलं आपल्याला बाहेर जायचं आहे, तर ते म्हणत होते जा आधी पहिले चार्जिंग आहे का गाडीला चेक करून ये. तर मग गाडीला चार्जिंग आहे की नाही ते चेक करायला गेली तर 72% होती. मग नंतर गाडी चार्जिंगला लावली, वरती आली, फ्रेश वगैरे झाली. त्यानंतर ते कांद्याची पात आणली होती आणि मुंगाची डाळ मी रात्रीच भिजत घातलेली होती व त्यामुळे कांद्याच्या पातीची मस्त मुंगाची डाळ टाकून कांद्याची पात बनवली, तुरीचं वरण केलं आणि पोळ्या वगैरे बनवल्या. आणि रात्रीचं दूध उरलेलं होतं, कारण की मी ठरवलं आहे की चहा प्यायचा नाही आजपासून. आणि तसं मला दूध आवडतच नाही, फक्त ते चहामध्येच आवडते, काळा चहा आवडत नाही, दुधाचा चहा आवडते. मग त्यानंतर म्हटलं थोडंसं दूध उरलेलं होतं, इकडे चपाती वगैरे झालेली होती, तुरीची डाळ पण शिजलेली होती. मग नंतर थोडी खीर बनवली, शेवईची खीर वगैरे बनवली, त्यांना जेवण दिलं, मी पण जेवण केलं. मग त्यांना म्हटलं चला आपण आता जाऊया बाहेर. आणि नेमकं मग टरबूजचं तर सीझन चालूच आहे ना, आम्ही रोज टरबूज खात आहे, कारण की त्याच्यामुळे पाणी पिण्याची गरज पडत नाही. आणि जेवण झाल्यानंतर ते तर अर्धा एक तास पाणी पण पित नाही, मी पिते, मला पाण्याशिवाय जेवणच जात नाही.
त्या दिवशी काढून टाकलं.
मग नंतर आम्ही तयारी वगैरे केली, बाहेर निघालो जाण्यासाठी. तर एवढी ऊन तापत होती ना, जसा काही आतापासूनच उन्हाळा लागला. मग गेलो. आता तर उन्हाळा पण लागलेला नाही आहे, तरी पण एवढं गरम होतं आहे. मग म्हटलं यांना चला आपण आज कूलर आणायला जाऊ. आणि आम्हाला विजय सेलमध्ये जायचं होतं, पण तिथे एका ठिकाणी नव्हता, बजाजचा पाहिजे होता आम्हाला. तर मग आम्हाला एक निगडी म्हणजे आम्ही 2-3 दिवसाआधी निगडीला गेलो होतो, तर तिथं चेक केला, तर मग हे आम्हाला तिथं फायनली विजय सेलमध्ये मिळालं. त्यानंतर आम्ही तो घरी वगैरे घेऊन दिला. त्या दादाला म्हटलं मी गाडीवर बसेपर्यंत मला तिथपर्यंत नेऊन द्या, तर त्यांनी आणून दिला. फायनली हा कूलर आलेला आहे. एवढं थंड वातावरण होतं घरचं, खूप छान झोप लागते. नमस्कार, मी भाग्यश्री.
नमस्कार, मी रोशन.
तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर.
आहे तुमचा आमच्या यूट्यूब चॅनलला.
तर आम्ही आमच्या आधी तुम्हाला ओळख करून देते, कारण की हा माझा पहिला ब्लॉग आहे. तर आम्ही दोघं विदर्भातील आहे, आमच्या लँग्वेजवरून तर तुम्ही आम्हाला ओळखलंच असेल. तर काय आणखी काय बोलावं आम्हाला हे सुचत नाही आहे, कारण की हा पहिलाच ब्लॉग बनवत आहे आम्ही.
Daily vlog,
तर मी माझी डेली रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आणि तुम्हाला पडलेल्या प्रश्नांचं उत्तरसुद्धा मी देण्याचा प्रयत्न करणार.
डेली रुटीन
नक्की माझ्या कमेंट बॉक्समध्ये नक्की मला सांगा की तुम्ही माझे व्हिडिओ कुठून बघता आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा,
आणि काही तुमच्या प्रतिक्रिया असल्या, काही सजेशन असलं तर ते नक्की सांगायचं.
हां, जेणेकरून आम्हाला व्हिडिओ बनवण्यासाठी ते महत्त्वाचं ठरेल.
आणि तुमची असंच यूट्यूब फॅमिलीचा सपोर्ट असायला हवा.